नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर शहरात अपघात. लाखांदूर येथील साखर कारखान्यात ऊस खाली करून साकोलीकडे परत जाणाऱ्या ट्रॅक्टरने लाखांदूर येथील मुख्य रस्त्यावरील अर्जुनी फाट्याजवळ मोटरसायकलला धडक दिल्याची घटना आज सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजताच्या दरम्यान घडली आहे. या अपघातात जीवितहानी झाली नसली तरी ट्रॅक्टर ट्रॉलीमुळे मुख्य रस्त्यावरील बॅरिकेड तुटल्या गेले. लाखांदूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठून तपासाअंती मोटरसायकल व ट्रॅक्टर पोलीस ठाण्यात जमा केले आहे. लाखांदूर येथील साखर कारखान्यात साकोली तालुक्यातून मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टरद्वारे ऊसाची वाहतूक केली जात आहे. घटनेच्या दिवशी शालिक डोंगरवार यांच्या मालकीचे ट्रॅक्टर ऊस खाली करून साकोलीकडे परत जात असताना अर्जुनी फाट्याजवळ लोकेश गिरी अर्जुनी मोरगाव हे मोटरसायकल क्रमांक MH 35 AT 6153ने पुढे जात असताना अचानक ब्रेक मारल्याने मागेहून वेगात येणाऱ्या ट्रॅक्टरच्या चालकाने मोठ्या शिताफीने ट्रॅक्टरचे ब्रेक मारत ट्रॅक्टर थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र या ट्रॅक्टरच्या मागील ट्रॉलीने रस्त्याचे बॅरिकेड तोडले तर मोटरसायकलला धडक लागली. यात कोणतीच जीवितहानी झाली नाही. दरम्यान लाखांदूर पोलिसांनी घटनास्थळ गाठून तपास केला असून दोन्ही वाहने पोलीस ठाण्यात जमा केले आहे. पुढील तपास लाखांदूर पोलीस करीत आहे.